मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही पाहताय आपला संप झाल्यापासून विविध संघटना अधिवेशन काळ सोडून आंदोलनाला बसतायत, उपोषण करतायत, आमरण उपोषण करतायत वगैरे वगैरे. आणि कुठंतरी एखाद्या मंत्र्यासोबत बैठक घेऊन फक्त वेळ काढूपणाचं सरकारचं धोरण चालू आहे आणि त्यांना संघटनाचा सुद्धा शंभर टक्के दुजोरा आहे असं दिसतंय मित्रांनो. कारण की तुम्ही पाहताय, समजा सेवाशक्ती संघानं गेल्या दोन जानेवारीपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. जवळजवळ बत्तीस चौतीस दिवस झाले त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. अन्न त्यागला नाही बरं का, आमरण उपोषण. तर प्रश्न असा आहे की किती बी दिवस, परंतु एक त्या ठिकाणी एक माझं वैयक्तिक म्हणणं आहे किंवा एक महिना झालं आपला एस टी बांधव एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग भेटावा, प्रलंबित मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयापाशी सांगलीच्या समजा त्या ठिकाणी ते बसलेले आहेत. परंतु हेच अधिवेशन कुठंतरी चुकीच्या दिशेनं चालू आहे असं वाटतंय. म्हणजे हे माझं वैयक्तिक मत आहे, मी सर्वांच्या वतीनं बोलत नाही. तरी पण हेच उपोषण मला वाटतंय की त्या टीमनं मागे घेऊन आता जे अर्थसंकल्प होणार आहे अधिवेशन, त्या अधिवेशन काळामध्ये नवीन उमेदीनं नव्या जोमानं आमरण उपोषण नाही तर अन्नत्याग आमरण उपोषण करावं, शंभर टक्के अन्नत्याग करून त्या ठिकाणी बसावं. त्यावेळेस सरकारला कुठंतरी दखल घेण्यासाठी भाग पाडावं लागेल मित्रांनो. तुम्ही पाहताय आता ही दुसरी कामगार संघटना, ज्या कामगार संघटनेनं संप काळामध्ये एस टी कर्मचाऱ्यांना सुळावर चढवण्याचं काम केलं, त्याचीच परिणती म्हणून एकशे चोवीस कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या. एकही करार दोन हजारपासून पुढं आपल्या पदरात त्यांनी पाडलेला नाही. अहो दोन हजार सोळाचा करार तसाच अपूर्ण आहे, दोन हजार वीस ते चोवीसचा करार तसाच आहे, आता चोवीसचं प अठ्ठावीसचा करार आलाय. मागचे करार तर काय तुटपुंजे दोनशे अडीचशे तीनशे वाढ करून ते अंतरिम काढून बी घेतले आणि त्याच्यामध्ये कारण दाखवायचं एस टी तोट्यात आहे, एस टी तोट्यात आहे. अहो एस टी तोट्याचा आणि ह्याचा काय संबंध आहे? आपण निमशासकीय कर्मचारी आहोत, आपल्याला राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे सगळ्या सोयी सुविधा सवलती भेटण्यासाठी एक संघटना, एक पालक म्हणून ह्या कामगार संघटनेचं काम होतं. आणि इतर बी संघटनेचं बाबा ही संघटना ही कर्मचाऱ्यांना कुठंतरी दोन घशी पाडून वेगळं पाडून फक्त संघटना ही बघते, ह्याकडे सुद्धा सगळ्या संघटनेने लक्ष द्यायला हवं होतं. परंतु कुठल्या संघटनेने एस टी कर्मचाऱ्यांचं हित जोपासलं नाही.
जर जोपासलं असतं तर सहा महिने एसटी कर्मचारी संपात सहभागी झालेला असता एकही संघटना त्या काळामध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या बाजूने उभी राहिली नाही. तर सर्वसामान्य एसटी कर्मचाऱ्यांचा लढा कसा फोडीत मोडीत काढण्यात येईल यासाठी त्यांनी एक त्या तत्कालीन सरकारचे किंवा ह्या सगळ्या राजकारणी लोकांचे चमचे बनून फक्त एसटी कर्मचाऱ्यांचा लढा फोडण्याचं काम केलेलं आहे. मित्रांनो, बरेच लोक म्हणतात काय सहा महिने संप झाला, एवढं नुकसान झालं, तेवढं नुकसान झालं. अहो, हे फक्त तुमच्यावर नकारात्मक विचार रुजवायला लागलेले आहेत मित्रांनो. एसटी संपाच्या सहा महिन्याच्या संप काळात आपलं कुठल्याही पद्धतीत नुकसान झालेलं नाही मित्रांनो. हे तुम्ही हे आपल्या हृदयामध्ये एकदा बिंबवून घ्या, कारण की तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार भरल्यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार व्हायला लागली आणि ही एक नकारात्मक ऊर्जा तुम्ही बाहेर काढून टाका आणि नव्या उमेदीनं नव्या जोशानं परत एकदा आपल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात आणि सातव्या वेतन आयोगासंदर्भात कामाला लागा मित्रांनो. अहो, कुठलं निवेदन नाही, कुठलं संप नाही, कुठलं आंदोलन काय नाही. एस टीच्या प्रथम वर्ग अधिकाऱ्यांना त्यांच्या बेसिकमध्ये अडीच ते तीन पटीमध्ये वाढ भेटली, पगारीत नाही, डायरेक्ट बेसिकमध्ये. ज्याचं बावीस हजार ते अठ्ठ्याहत्तर बेसिक होतं त्याचं अठ्ठ्याहत्तर ते एक लाख साठ हजारापर्यंत बेसिक झालेलं मित्रांनो. हे का तुम्ही ध्यानात घेत नाही? कुठं त्यांनी संप केला, एखाद्या अधिकाऱ्यानं आत्महत्या केली, घरदार सोडून आगार गेटला बसला का संपात सहभागी झाला? प्रशासन, राज्य शासन हे फक्त अधिकाऱ्यांना हाताशी धरून आजपर्यंत सर्वसामान्य एसटी कर्मचारी कुरघोड्या करत आलेले मित्रांनो, आणि ह्याला कुठंतरी आळे बसायला पाहिजे. मी म्हणतोय क्लास दो क्लास दोन वर्ग, पुन्हा ही ती तीन चार चतुर्थ श्रेणीमध्ये सगळ्या लोकांनी एकत्रित व्हायला पाहिजे. आता या ठिकाणी संपामध्ये A T I, T I, A T S, clerk वर्ग, depot manager, A W S हे सगळे ह्या प पद्धतीतले सगळे लोक कोणीच संपामध्ये नव्हते. एक मोजके चार दोन बोट आहेत का सोडले तर. ह्याच लोकांनी ध्यानात घ्यायला पाहिजे की बाबा आपले वरिष्ठ अधिकारी आज म्हणजे सातवे वेतन आयोगाच्या वरची पगार उचलायला लागलेत, म्हणजे त्यांना त्यांच्या बेसिकमध्ये डायरेक्ट अडीच ते तीन पट वाढ भेटली, मग आम्हाला का नाही भेटली? इथं कुठंतरी second depot manager, A W S किंवा त्या लेवलमधले ए टी एस लोक असतील, A T I, T I निरीक्षक असतील, परत इकडं क्लार्क वर्ग असेल, आस्थापनातील कर्मचारी असतील, ह्या सगळ्यांनी कुठंतरी ह्या गोष्टी ध्यानात ठेवायला पाहिजे. तुम्ही कवर चालक, वाहक आणि यांत्रिक कर्मचाऱ्यांच्या जीवावर पगार वाढ घेणार आहोत, कुठंतरी हात काळजावर ठेवून म्हणा बरं किंवा आजपर्यंत झालेली पगारवाढ ही आमच्या त्यागामुळं, बलिदानामुळं आम्हाला भेटलेली.
मी सर्वांना ही मन लागू होत नाही. ह्या संपामध्ये बरेच क्लार्क वर्ग, A T I, T I, A T S, काय काय ठिकाणी ए डब्ल्यू एस ह्यांनी सुद्धा ह्या संपामध्ये सहभाग घेतलेला आहे, परंतु ती ती परिस्थिती त्यांना हाताळता आली नाही त्यावेळेस. मी परत एकदा महाराष्ट्रातील समस्त एस टी कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितोय की आपण जोपर्यंत तळागाळातून वरिष्ठ पातळीवर एक होत नाही तोपर्यंत आपला सरकार विचार करणार नाही मित्रांनो. आता बघताय कामगार संघटनेनं तेरा तारखेचं निवेदन दिलेलं आहे. काय त्या तार तेरा तारखेला आंदोलन करून उपयोग होणार आहे? अहो अधिवेशन काळात बसा ना, तुमच्या किती मनगटात दम आहे, तुमची किती बुद्धी चलती, तुमची बुद्धी फक्त चलती एस टी कर्मचाऱ्यांच्या विचारांचा ऱ्हास करायला आणि रांगोळी करायला. मित्रांनो ह्या ठिकाणी कुठंतरी तळागाळातला एस टी कर्मचारी परत एकदा एक होऊन संघर्ष उभा केला पाहिजे मित्रांनो. बस भरपूर झालेले, आज दीड वर्ष झालं समित्यावर समित्या, बैठकावर बैठक्या, महिन्याचा कालावधी, पंधरा दिवसाचा कालावधी, दोन महिन्याचा कालावधी कुठं गेला यांच्या समित्या आतापर्यंत? हा आमचा बांधव सांगली जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयापाशी घरदार सोडून जवळजवळ चौतीस पस्तीस दिवस त्या ठिकाणी बसलेला आहे. का सरकार दखल घेत नाही? त्या संघटनेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष सदाभाऊ खोत आहेत, माजी मंत्री आहेत, माजी आमदार आहेत ते, आता आमदार आहेत ते गोपीचंद पडळकर, ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांची कामं नाहीत का? तो कर्मचारी महिना झाला घरदार सोडून, बायको लेकरं आईबाप सोडून त्या ठिकाणी बसलाय आणि त्याची कुठेतरी दाद घेऊन फडणवीस साहेबांना विनंती करून एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करायला, का नुसतं संप काळामध्ये एस टी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा फायदा घेऊन स्वतःची राजकारणाची पोळी भाजायची? हे कुठंतरी मित्रांनो थांबलं पाहिजे आणि आपल्या एकजुटीचा, आपल्या ताकदीचा उपयोग अशा लोकांना होऊ दिला नाही पाहिजे असं मी प्रत्येकाला वाटतंय, ते अंमलात आणलं पाहिजे मित्रांनो. आपण आता वेळ खूप कमी आहे बघा, समित्यावर समित्या, बैठकावर बैठका, आणि काय काय लोक फक्त तुम्हाला बाईटद्वारे उग फुगविण्याचं काम करतात, वेगवेगळे विचार हे करून जणू काय ते तुमच्यासाठी अहोरात्र झटतात. तर बघा तुम्ही असे काय लोक आहेत, कधी कुठं निवेदन नाही काय नाही, फक्त तेवढ्या कुठं कुठं ती बँकन कुठं काय हे समोर आणायचं आणि ती व्हिडिओ टाकायचा आणि मोठेपणा बजावायचा. बघा ह्यांचं कुठं तरी आहे का काय ह्या दीड वर्षामध्ये स्टेटसला फोटो ठेवायचा ह्या मंत्र्याचे त्या संत्र्याचे, पण काम कुठलंच नाही. एक व्हिडिओ टाकायचा आणि बस कर्मचाऱ्यासाठी काहीतरी भसाकदिशने बोलून टाकायचं, कर्तृत्व कुठलंच नाही मित्रांनो. मी तुम्हाला सांगायला लागलो काय, आपण संप काळातही फसल्या गेलेलो, परत एकदा आपल्याला फसायचं नाही. त्यामुळं अशा लोकांपासून तुम्ही सावध राहा मित्रांनो. बरीच राख रांगोळी काही लोकांमुळे झालेली आहे आपली. त्यामुळं ह्या ठिकाणी बघताय आंदोलनाची तारीख आपण एक तारीख दिली, पुन्हा सव्वीस दिली, आता परत आज दुसरी आली बातमी की पंधरा तारखेपासून अधिवेशनाच्या कामकाजाला सुरुवात होणार आहे. नेमकं सर्वसामान्य कर्मचाऱ्यांनी, सर्वसामान्य जनतेनं नेमकं तारीख तरी कोणती धरायची, किती लपांडव तारखेचा सुद्धा सरकारचा. हा या ठिकाणी मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, आपल्याला वेळ खूप राहिलेला आहे. कमी वेळामध्ये आपल्याला आपल्या रास्त मागण्या सह सातवा वेतन आयोग आपल्याला आपल्या पदरात पाडून घ्यायचा आहे मित्रांनो. आणि त्यासाठी वर्ग दोन अधिकाऱ्यापासून ते चतुर्थ श्रेणीच्या स्वच्छकापर्यंत कर्मचारी एक होणं गरजेचं आहे मित्रांनो. आपल्याला जास्त दिवस लागणार नाहीत आपल्याला वेतन आयोग पदरात पाडून घ्यायला. आणि मी तुम्हाला सांगतोय, आता आचारसंहिता अधिवेशन झालं की पंधरा दिवसांना पडेल किंवा पंधरा मार्चला पडेल. एकदा आचारसंहिता पडली की काही विषय राहणार नाही. त्या ठिकाणी बघताय मंत्री उदय सामंत यांच्यासोबत बैठक करून घेतली. मोठ्या दिमागात मंत्री उदय सामंत काय म्हटले की मला आणि माझ्यावर मुख्यमंत्री साहेबांनी एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाबाबत जिम्मेदारी सोपवलेली आणि त्या पद्धतीनं मी कार्य करणार आहे. आणि ज्यावेळेस बैठकीत बसले त्यावेळेस वर अंग झटकायला लागले की बाबा माझ्या हातात काहीच नाही, मुख्यमंत्री साहेबाला बोलावं लागेल, हे करावं लागेल, ते करावं लागेल. अहो तुम्ही बसलात कशाला? आ तुम्हाला एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी त्या ठिकाणी बैठक घेतलेली आहे. आमचा बांधव गेल्या चौतीस दिवसापासून त्या ठिकाणी बसलेला आहे आमरण उपोषणाला. नाही त्याला बी घरदार आहेत, बायको लेकर आहेत, कवर बसायचं त्यांना तरी. पण मा मला काय वाटतंय की एस टी कर्मचाऱ्यांना अशी म्हणजे ससे होलपट करण्यापेक्षा समस्त एस टी कर्मचाऱ्यांनी परत एकदा संघटना विरहित ना नेता ना पुढारी ना संघटना विरहित परत एकदा लढा उभा करणं गरजेचं आहे. कोणी ॲबसेंट राहायचं नाही, कोणी काम बुडवायचं नाही, तसला काही विषय नाही. परंतु तुम्ही सगळे विचाराने एक झाला ना तर शंभर टक्के सरकार नरम झुकणार आणि तुम्हाला न्याय देणार मित्रांनो. प्रत्येकजण म्हणते किंवा शिंदे साहेब आहेत त्याच्यामुळं काळजी नाही, शिंदे साहेब काय कर काहीतरी करतील, मला सुद्धा तसं वाटतंय. परंतु आज दोन वर्ष झाले, एकशे चोवीस कर्मचारी बांधव गेले आपले, काय झाले? काहीच नाही. तर त्यामुळं मी महाराष्ट्रातील समस्त एस टी कर्मचाऱ्यांना परत एकदा आवाहन करतोय मित्रांनो, मी एकही अधिवेशन आपल्या संप काळापासून सोडलेलं नाही. चार वेळेस अन्नत्याग केले, एकतीस दिवसाचं टोटल अन्नत्याग झालं सच्चिदानंद पुरीचं. आमरण उपोषण तर काय त्याचा विषय चालूच आहे, परंतु अन्नत्याग उपोषण एकतीस दिवस ह्या पट्ट्याने केलेले मित्रांनो तुमच्या सर्वांच्यासाठी. तर मी तुम्हाला परत एकदा या व्हिडिओ मार्फत आवाहन करतोय की काही कर्मचारी, काही समजा मौके पे चौका मारणारे लोक तुम्हाला व्हिडिओ टाकून काहीतरी वेगळं हे करण्यासाठी प्रोत्साहित करतात, अशा चालू लोकांपासून तुम्ही सावध राहा, मी एवढंच सांगतोय तुम्हाला. आणि वेळ खूप कमी आहे, आपला त्याग आपलं बलिदान व्यर्थ गेलं नाही पाहिजे. येणाऱ्या लोकसभेच्या अगोदर आपण सर्वांनी विचारानं एक होऊन आपण त्या ठिकाणी आपल्या रास्त मागण्याचा प्रस्ताव अधिवेशन काळात ठेवून सरकारला भागच पाडलं पाहिजे की विचार करण्यासाठी सातव्या वेतन आयोगाबद्दल मित्रांनो. आणि आपण जर ह्या पंधरा दिवसात ह्या अधिवेशन काळापर्यंत जर योग्य रणनीती आखली आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या संघटनाविरहित एकजुटीतून, तिथं श्रेयवादाचा काही विशेष नाही, ह्यालाही दिलं की बाबा त्यांचा श्रेय जाईल, ह्यांना श्रेय जाईल, त्याच्यामुळे विशेष राहणार नाही. आणि या ठिकाणी संघटना फक्त आपला कार्यक्रम करण्यासाठी बसलेला आहे, आपलं हित जोपासण्यासाठी एकही संघटना बसलेली नाही मित्रांनो. कारण की मी तुम्हाला वारंवार सांगितले कुठली कुणाची संघटना आहे, कुणाचं काय काम आहे, हे फक्त आपले विचार, आपली ताकद, आपली एकजूट विभागण्याचं काम संघटनेमार्फत हे राजकारणी लोक करायला लागलेले आहेत मित्रांनो. मी तुम्हाला एम एस सी बीचं उदाहरण दिलेलं आहे, शिक्षक संघटनेचं उदाहरण दिलेलं आहे. बघा त्यांची आज आसमानाला पगारी भिडायला लागल्यात. आज आपण कुठं तळागाळात बी पगारी लावून त्यांच्या बरोबरीने. कुठंतरी तुम्ही शांत राहिल्यामुळं फसताय, चुकताय, हे मी तुमच्या निदर्शनास आणून देतोय. सच्चिदानंद पुरी वेळोवेळी प्रत्येक अधिवेशनामध्ये अन्नत्यागला बसलेला आहे. मी एकट्यानं कावकाव केलं किंवा गयावया केलं सरकारला फरक पडणार नाही, परंतु माझा एक उद्देश आहे की जे कर्मचाऱ्यांनी सहा महिने संप काळात घरदार सोडून वेळ खर्ची केला, सहा महिने जीवनातले आयुष्यातल्या वाया घालविले, एकशे चोवीस कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या, एकशे चोवीस कर्मचारी उघड्यावर आले, एकशे चोवीस कर्मचाऱ्यांच्या पाल्यांच्या डोक्यावरचं छत हरवलं, एकशे चोवीस कर्मचाऱ्यांच्या आईवडिलांच्या म्हातारपणीची काठी हरवली. ह्या अशा गोष्टी घडल्यामुळं मला तर कुठं थांबू वाटत नाही मित्रांनो. मी लढा लढतोय ते फक्त तुम्ही झोपू नये आणि जे झोपेचं सोंग घेतलं त्यांना जाग करण्यासाठी सच्चिदानंद पुरी दिवस रात्री एक करतो मित्रांनो. माझी परत एकदा हात जोडून विनंती, काय लोक तुम्हाला बँकेचा मुद्दा उपस्थित करून त्या ठिकाणी तुमच्या मूळ विचारापासून, तुमच्या मूळ मागण्यापासून भरकटण्याचं काम करत आहेत. काय संघटना अधिवेशन काळ सोडून आंदोलन करून तुमचा फक्त वेळ काढूपणा करत आहे आणि एक प्रकारे सरकारला सहकार्य करत आहेत. आणि काही लोक वेगवेगळे व्हिडिओ देऊन त्यांचं कुठलं काही कर्तृत्व नाही, काय कुठं आंदोलनात बसत नाहीत, काय नाहीत, फक्त ह्या छाव शाव शेरोशायरी करून उगाच तुम्हाला भडकवण्याचं काम करतात. अशा लोकांपासून तुम्ही खरंच सावध राहा सांगतो तुम्हाला. कारण की जास्त बोलून आता मी तुमचा वेळ घेणार नाही, ब बराच वेळ झाला आहे, हे बाईट म्हणजे पंधरा मिनिटाची व्हायला लागलेली आहे. त्यामुळे मी परत एकदा तुम्हाला आव्हान करतोय की येणाऱ्या अधिवेशन काळामध्ये एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग पदरात पाडून कसा घेता येईल या पद्धतीनं आपण सर्वांनी एक कम्युनिटी तयार करून आपण लिंकमध्ये राहून पुढची रणनीती आखली पाहिजे आणि सातवा वेतन आयोग सरकारला देण्यासाठी भागच पाडलं पाहिजे. कारण की आता लोकसभा निवडणूक आलेली आणि आपण पे निवेदनसुद्धा दिले एस टी कर्मचाऱ्यांना लोकसभेच्या अगोदर शिवजयंतीच्या मुहूर्तावर सातवा वेतन आयोग जर नाही लागू केला आणि प्रलंबित मागण्याची पूर्तता नाही केली तर समस्त संघटनाविरुद्ध एस टी कर्मचारी, आजी माजी त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळ, आप्तेय, इष्टमंडळ सगळे लोक येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर सामूहिक बहिष्कार टाकतील अशा पद्धतीचं आपण निवेदन दिलेलं मित्रांनो. त्यामुळं जर आपण सर्व विचाराने एक झालो तर सरकारला नक्कीच तुमच्या प्रलंबित मागण्याचा आणि सातव्या वेतन आयोगाचा विचार करावाच लागणार. बस तुर्तास एवढंच. आता पुढच्या एक चार पाच दिवसामध्ये आम्ही परत एकदा मुंबईला जाऊन आझाद मैदानावर अन्नत्याग आमरण उपोषणाला बसण्याची रीतसर तयारी आणि परवानगी घेऊन त्या ठिकाणून परत एकदा आपल्याला पुढच्या लाईव्ह जे अपडेट आपल्या सातव्या वेतन आयोगाबद्दल आणि प्रलंबित मागण्यासंदर्भात आहेत त्या ठिकाणाहून आम्ही आपणाला देणार आहोत. बस आजच्या पुरतं एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.